नरेंद्र मोदी जाताना देशाचे तुकडे करतील, भारताचा प्रवास हिंदू पाकिस्तानच्या दिशेने, संजय राऊतांची खरमरीत टीका. राज्यात औरंगजेबाची कबर हटवण्याच्या मुद्द्यावरून हिंदुत्ववादी संघटना सध्या कमालीच्या आक्रमक झाल्या आहेत आणि यावरून राज्यातील सामाजिक आणि राजकीय वातावरण तापलं आहे. या पार्श्वभूमीवर दैनिक सामनातील रोखठोक या सदरातून संजय राऊत यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजपवर टीका केली आहे. मोदी शहांचं राज्य एक दिवस जाणारच आहे, पण जाताना ते देशाचे तुकडे करून जातील. गेल्या दहा वर्षात भारतात हिंदू आणि मुस्लिम अशी दोन राष्ट्र निर्माण झालेली आहेत. हे वातावरण फाळणी सदृश्य आहे. शिवरायांचा इतिहास बदलणे, हिंदू मुसलमानांसाठी स्वतंत्र दुकानांची मागणी करून ठरवून असलेला हा मूर्खपणा भारताला हिंदू पाकिस्तानच्या दिशेनं ढकलत आहे, असं मत संजय राऊत यांनी रोखठोकमध्ये व्यक्त केलं आहे. मोदी काळाचे आता अंतिम पर्व सुरू झालेलं आहे. मोदी आणि त्यांचे लोक केव्हा तरी जातील, पण या जाताना देशाचे तुकडे करून जातील हे स्पष्ट दिसतं आहे. देशात आज जो जातीय आणि धार्मिक विद्वेष वाढलेला आहे तो फाळणीआधी याच पद्धतीने दिसत होता. आज इथले काही हिंदू अर्थात बाटलेले पुढारी बॅरिस्टर जिनांच्या भूमिकेत शिरलेले आहेत. देशासाठी ते धोकादायक आहेत. मुसलमानांच्या कुरापती काढून त्यांना भडकवण्याचा का राष्ट्रीय कार्यक्रम राबवला जात आहे, तो धक्कादायक आहे. दुबईत भारत विरुद्ध न्यूझीलंड चॅम्पियन्स ट्रॉफी अंतिम सामन्यात भारत विजयी झाला. त्यानंतर ठिकठिकाणी भाजपच्या समर्थकांनी विजयी मिरवणुका काढल्या आणि या मिरवणुका रात्रीच्या वेळी मुद्दाम मशिदीसमोर आणून तेथे गोंधळ करणे, जोरजोरात वाद्य वाजवणे, मुसलमानांच्या विरोधात घोषणा देणे असले प्रकार सुरू झाले. मध्य प्रदेशातील महू येथे यामुळे दोन गटात दंगल उसळली आणि त्याचे पडसाद इतरत्र उमटलेले आहेत. विजय उत्सव साजरा करण्याची ही पद्धत नाही, पण हे प्रकार सातत्यानं घडून देशात दंगलीचा भडका उडवण्याचे कारस्थान रचले गेले जात आहे, असा आरोप संजय राऊत यांनी केलेला आहे.
तर तुम्हालाही वाटलं पाहिजे हा देश विभाजनाकडे चाललेला आहे. एकोणीसशे सत्तेचाळीसच्या आधीची परिस्थिती आणि आता त्या परिस्थितीमध्ये मला फार फरक दिसत नाही आम्हाला सगळ्यांनाच. जेव्हा पाकिस्तान निर्माण होत होता तेव्हा या देशामध्ये काही लोकांनी हीच परिस्थिती निर्माण केली. दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे, तेव्हा पंडित नेहरू म्हणाले होते, जेव्हा देश फाळणी झाली आणि धर्माच्या आधारावर पाकिस्तान निर्माण झाला तेव्हा पंडित नेहरूंचं म्हणणं होतं की भारत भारताचं मी हिंदू पाकिस्तान होऊ देणार नाही. म्हणजे धर्मांध लोकांच्या हातामध्ये कोणी असतील, हिंदू किंवा मुसलमान, हा देश मी जाऊ देणार नाही. आज दुर्दैवानं हा देश त्याच प्रकारच्या लोकांच्या हातामध्ये गेलेला आहे. बजरंग दल असेल, विश्व हिंदू परिषद असेल, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल, यांचं स्वतःवरचं नियंत्रण संपलेलं आहे आणि यांना फक्त दंगली घडवणं, मशिदींवर हल्ले करणं, हिंदू तरुणांची डोके भडकवणं, या महाराष्ट्रामध्ये तीन हजारच्या आसपास आत्महत्या गेल्या काही काळात झालेल्या आहेत शेतकऱ्यांच्या. याच्यावरती आतापर्यंत राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं आता एकदा तरी आपली भूमिका व्यक्त केली आहे का? बजरंग दल असेल, विश्व हिंदू परिषद असेल, ही शेतकरी जे मेले ते हिंदू नाही आहेत का? महाराष्ट्रासारख्या प्रगत राज्यामध्ये, कृषीप्रधान राज्यामध्ये तीन हजाराच्या आसपास शेतकरी आत्महत्या करतात आणि या देशावर राज्य करू इच्छिणारा करणारे आमचे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रमुख लोक, ज्यांना देशाचं नाव बदलायचं आहे, धार्मिक अधिष्ठानं करायची आहेत, किंवा बजरंग दलाचे कार्यकर्ते असतील त्यांना जे भडकवलं जात आहे, किंवा इतर काही संघटना आहेत, शेतकऱ्यांच्या आत्महत्यावरती आमचे सरसंघ चालक मोहनराव भागवत यांनी कधी बोलला तर तुम्हाला दिसतंय का? बेरोजगारीवरती कधी बोलल्यात? महागाईवर कधी बोलल्यात? शिवसेना हिंदुत्ववादी संघटना आहे, पक्ष आहे. आम्ही शेतकऱ्यांच्या आत्महत्या, महागाई, बेरोजगारी हा सुद्धा विषय घेऊन राजकारणामध्ये आहोत. आम्ही लोकांच्या पोटावर आधी बोलतो, पोटात अन्न नाही आणि हिंदुत्ववाद हिंदुत्ववाद करून बसलेला आहात तुम्ही. आणि तू अशा प्रकारचा महाराष्ट्र हा पेटवायला निघाल्यात काही लोक, अशानं या राज्याची राख रांगोळी होईल, हे राज्य नष्ट होईल छत्रपती शिवाजी महाराजांचं आणि बाळासाहेब ठाकरेंचं हे राज्य नष्ट व्हावं असं काही लोकांना सुपारी देऊन भाजपमध्ये पाठवले का? हे कालपर्यंत वीर सावरकरांना शिव्या घालत होते, कालपर्यंत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला हाफचड्डीवाले म्हणत होते, devendrafadnavis नरेंद्र मोदींना शिव्या घालत होते, ते आज आम्हाला हिंदुत्व शिकवतायत. आणि हिंदू मुसलमान याला दुकान वेगळं मटणाचं, त्याला दुकान मटणाचं वेगळं. devendrafadnavis हे जर संवेदनशील मुख्यमंत्री असतील तर ते हे सहन कसं करतात? सरसंघ चालक यांना राष्ट्राची खरोखर चिंता असेल तर हे सहन कसं करतात? अशा प्रकारचे हलाल आणि झटके हा कारण नसताना ते सहन कसे करतात? याच्यामुळे हिंदुत्वाला झटका बसणार आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.